सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आजचा वार आहे शुक्रवारचा आणि काल होता मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. तर काल मी काही उद्यापन वगैरे केलेलं नाही, त्याचं कारण असं काल एकादशी होती. तर एकादशी असल्याच्या नंतर तुम्ही कोणतेही उपवास पकडा किंवा धरा तर ते उद्यापन नाही करता येत, कारण एकादशी हा पांडुरंगाचा उपवास असतो. तर तिथं आपण ते म्हणजे त्याचं उद्यापन वगैरे करू शकत नाही. तर मी आज करणार आहे पुरणपोळी आणि 4-5 कुमारिका मुली चिवताईला म्हटलं दुपारी येताना घेऊन ये, तोपर्यंत माझा स्वयंपाक रेडी होईल. तर आता मी पुरणपोळी करणार आहे. आणि हा कालचा जो व्हिडिओ आहे आईचा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर मला ती जुनी गाणी खूप आवडतात, स्वतः ऐकायला खूप आवडतात मला स्वतःला. तर मी गेले होते तर म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावा. माझ्या आईला खूप छान अशी जात्यावरची गाणी येतात, तर कशी वाटली ती पण कमेंट करून सांगा. आणि कसं मला माझ्या चॅनल, मी स्वतः एक कवयित्री आहे, मला कविता करायला खूप आवडतात, पण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडतं त्याच्यामुळे मी शेअर नाही करत. तर माझी स्वलिखित कविता जी की मुलीला म्हणजे मुलगी जेव्हा सासरी जाते आणि माहेरी तिची आई राहत नाही त्यावेळेस तिला म्हणजे तिच्या मैत्रिणी वगैरे विचारतात, अगं तू जाणार आहे का नाही माहेरी? त्यावेळेस ती म्हणते की माझी आई नाही आता, आईच्या पाठीमागे आपलं कोणी नसतं, जोपर्यंत आई वडील असतात तोपर्यंत मुलीला माहेर असतं. तर ती त्याच्यावरती मी एक कविता लिहिलेली आहे, खूप सुंदर लिहिलेली आहे. पण माझं असं झालेलं आहे की मला आईसारखं खूप छान असं गाता येत नाही. माझं कसं ना म्हणजे प्रत्येकच माणूस सर्व गुण संपन्न असं कधीच नसतं. तसं मला लिखाण खूप छान येतं पण गाता येत नाही, हा प्रॉब्लेम आहे. तर मी त्या दिवशी तुम्हाला बोलून दाखवलं की कसं सांगू तुला सईबाई, माहेरी मला जाऊ वाटत नाही, येतं टचकन डोळ्यामध्ये पाणी, देवा घरी गेली माझी आई. तर त्या म्हणजे कवितेचं स्वरूप आहे तर खूप छान असं तिने दुःख मांडलंय त्या कवितेमध्ये त्या एका लेकीने की आई नसल्यावरती किती अवघड असतं. काही सांगू तुला सईबाई, काही सांगू तुला सईबाई, माझ्या आईच्या आठवणी माझ्या मनामध्ये, सांग माझ्या आईला निरोप, हरणी पडली वनामध्ये. तुम्हाला सांगू का, ह्या कडव्याने माझ्या डोळ्यामध्ये पाणी येतं. आणि स्वतः एक कवित्री, कसं दुःख ज्यांनी जवळनं बघितलेलं असतं ना त्या माणसाला कोणत्याही कडेवरती लगेच रडायला येतं. ज्यावेळेस आई नसती आपली माहेरामध्ये जिवंत त्यावेळेस एका लेकीचं दुःख खूप भयान असतं. परमेश्वर कृपेने माझी आई माझ्या इथपर्यंतच्या प्रवासात आहे आणि तिला उदंड आयुष्य, माझं सुद्धा आयुष्य माझ्या आईला मिळो हीच मी त्या स्वामीचरणी प्रार्थना करेल. पण एका लेकीचं दुःख मी माझ्या कवितेत मांडणार आहे आणि तुम्हाला लवकर शेअर करणार आहे. तर चला, आज मला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. तर तुमची पूनमताई खूप हळवी आहे, तिला लगेच रडायला येतं, तर समजून घेत जा. काही दुःख मी खूप जवळून पाहिलेलं आहे त्याच्यामुळं मला येतं. ती ती तिच्या मैत्रिणीला म्हणते, काही सांगू तुला सईबाई, देवाचा ग मला पत्ता हवा, देवाचा ग मला पत्ता हवा, वाटत मनाला आईला पत्र लिहावा. खूप वेदना लिहिलेल्या आहेत त्या कवितेमध्ये त्या लेकीच्या आईला. काही सांगू तुला सईबाई, जगामध्ये मिळलं सर्व काही, परत माझी आई मिळणार नाही. म्हणजे ती तिचं दुःख मांडते. तर कसं वाटलं ते पण सांगा. आणि मी प्रयत्न करते ही कविता पूर्ण करून मी आईच्या आवाजामध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. खूप मला वाटतं माझ्या मनामध्ये पण खूप वेदना आहेत, त्या कविता स्वरूपात मी मांडण्याचा प्रयत्न करते. तर चला आता स्वयंपाक करून घेते. इथे बघा आपली पुरणाची डाळ शिजत आलेली आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ. आणि या कढईमध्ये मला आता आमटीचं भाजण करून घ्यायचं आहे. इकडे कणिक मळून झालेली आहे. तर शिजवायला वगैरे टाकताना व्हिडिओ नाही बनवला कारण वेळ नव्हता, गडबड आहे आता मला सध्या तरी. जितका व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायला जमेल तितका व्हिडिओ शेअर करेल. तर चला आता बऱ्यापैकी आवरत आलेला आहे. आता मी कणिक वगैरे मळून घेतलेली आहे, भात झालेला आहे माझा. इथे मी आता आमटीचं वगैरे भजी याची तयारी करते.
आहा, कोणता करते भजी, गरम गरम खाऊया.
गरम गरम खाऊया, देवाला नैवेद्य दाखवूया.
लोक हाताने सोडतात, लोक चमच्याने सोडतात.
नाही बाई, चमच्याने सोडलेलं बरं पडतं.
नवीन फॅशन आली बघा आमची.
हा, नवीन फॅशन आली.
हां,
तुम्हाला आपलं मला नाव ठेवल्याशिवाय काही होईल का चिवताई जेवायला बसले?
आता काय माहीत.
आता काय मग आमटी शिजायला टाकायची, भात वगैरे झाला, कणिक मरली,
बाहेर तर पाऊस पडल्याने वातावरण झालं.
वातावरण खराब झाले ना. तर बघा इथं मी करत आहे भजी आणि इकडं आपलं झालेलं आहे पुरण परतून झालेलं आहे बघा छानपैकी.
गारला.
आणि आता भजी काढल्याच्या नंतर ना इथं बघा, इथं काढलं पीठ आहे, इथं आमटीचं वाटून ठेवलेलं आहे. थोडासा किचनवर पसाराच होतो स्वयंपाक करताना, तर समजून घ्या काय,
हम्म.
नाही तर आमच्या दाजींना मला लय नावं ठेवायची सवय, प्रत्येक वेळेस नावं ठेवणार.
बरं बरं, ठीक आहे, असू द्या.
इकडं काढलेलं आहे येळवणी, डाळ शिजलेलं जे पाणी असतं त्याला येळवणी म्हणतात आमच्याकडे.
होय,
तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा काय.
बरं, ओके.
इकडे बघू शकता, कारण काल होता गुरुवार आणि ज्या म्हणजे पोळी आमटी ते सगळं करतात ती मम्मी करून घेते 5 ताटं. आणि माझ्या शाळेतल्या माझ्या फ्रेंड्स पण आले ते, आणि मग मम्मी असं ताटं करून घेते. तर आपण बघूया सगळे ताटं भरल्यावर.
चला या चिवताई.